संकल्प मेळाव्यात थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. विधानसभा सचिन वाझेच्या आरोपांवर ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष. संघ मुख्यालयातील बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला जाण्याची शक्यता. पूर्वनियोजित भेटी रद्द. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. अनिल देशमुख पीए मार्फत पैसे घ्यायचे, बडतर्फ पोलीस अधिकारी सचिन वाझेचे आरोप. फडणवीसांना पत्र लिहिलंय. सीबीआयकडे सर्व पुरावे दिल्याचा वाझेचा दावा. सुजय विखे विधानसभा निवडणूक लढवण्याची शक्यता. राधाकृष्ण विखे पाटील आपल्या मुलाचा छंद पुरवणार का? बाळासाहेब थोरातांचा सवाल. मुलाच्या छंदावरून अहमदनगरचं राजकारण तापणार. नाशिकमध्ये भाजपचे संकटमोचक सक्रिय. गिरीश महाजन जिल्हा कार्यकारिणीची बैठक घेणार. विधानसभेच्या दृष्टीनं भाजपची मोर्चे बांधणी. मुंबई नाशिकसह नवी मुंबईत मुसळधार पाऊस. सखल भागात पाणी साचायला सुरुवात. पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज. वायनाडमधील भूस्खलनग्रस्तांसाठी काँग्रेस 100पेक्षा जास्त घरं बांधून देणार. वायनाड दौऱ्यानंतर राहुल गांधींची घोषणा. भगवान राम आपल्या सोबत आहेत, देव तुम्हाला शक्ती देईल. सलमान गोळीबार प्रकरणातील आरोपींना बिश्नोईनं दिला होता धीर. ऑडिओ क्लिपद्वारे झाला खुलासा. राष्ट्राध्यक्षपदासाठी कमला हॅरिस अधिकृत उमेदवार. डेमोक्रेटिक पक्षाकडनं घोषणा. अमेरिकेत हॅरिस विरुद्ध ट्रम्प लढत अटळ. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये लक्ष्य सेननं रचला इतिहास. पिछाडी भरून काढत उपांत्य फेरीत प्रवेश. अनोखी कामगिरी करणारा पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू.